सुरुवातीलाच बातमी आहे सर्वोच्च न्यायालयानं ओढलेल्या ताशेरासंदर्भात. पुण्यातील जमीन प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेले आहेत, अन्यथा LadkiBahinYojana थांबवू असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलंय. पुण्यातील पाषाण येथील मूळ मालकाला अद्यापही जमिनीचा मोबदला दिलेला नाही, त्यावरून सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलंय. मूळ मालकाला या जमिनीचा मोबदला द्या, अन्यथा राज्यातील LadkiBahinYojana थांबवू असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. पुण्यातील हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. पुण्यातील पाषाण येथील जमीन सहा दशकांपूर्वी राज्य सरकारनं ताब्यात घेतली होती. मात्र या प्रकरणी मूळ जमीन मालकाला अद्यापही भरपाई मिळाली नाहीये. या प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. कायद्यातील तरतुदींचे पालन करणं आणि योग्य मोजणी करणं हे राज्याचं कर्तव्य आहे, ते बंधनकारक आहे. राज्य सरकारनं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात न्यायालयाकडूनच अवमान झाल्याचा प्रकार समोर आला. जमिनीचा मोबदला दिला जात नसेल तर लाडकी बहीण योजनांसारख्या मोफत योजना थांबवायच्या का, असा सवाल न्यायालयानं उपस्थित केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, न्यायालयानं पाषाण येथील जमिनी संदर्भात थेट राज्य सरकारवर ताशेरे ओढलेत.
अगदी बरोबर आहे जगदीश. खरं तर गेल्या काही दिवसांपासून याच्यावरती सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणी दरम्यान मागची सुनावणी ज्यावेळेस झाली त्यावेळेस देखील असेच ताशेरे जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने जे आहेत ते राज्य सरकारला दिलेले पाहायला मिळत आहेत. कारण का जर भूसंपादनासाठी हक्काचे जे पैसे आहेत ते जर देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतील तर अशा प्रकारच्या योजना का चालू ठेवायच्या, अशा प्रकारच्या योजनांवरती आम्ही बंधनं आणायची का, अशा प्रकारचा सवाल जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वी विचारला होता. आणि काल देखील याबाबतची महत्वाची सुनावणी जी आहे ती सर्वोच्च न्यायालयामध्ये पार पडलेली आहे. कारण का गेल्या अनेक दिवसांपासून हे संपूर्ण प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि हक्काचे पैसे आहेत, ज्याचं जमिनीचं भूसंपादन झालेलं आहे परंतु सरकार पैसे देऊ शकत नसेल, तिथं असं समर्थ दाखवत असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप, हजारो कोटी रुपयांचं वाटप राज्य सरकार एखाद्या योजनेच्या माध्यमातून कसं करू शकतं, हा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित झाला होता आणि तो प्रश्न न्यायालयाने जो आहे तो काल देखील अधोरेखित केला पाहायला मिळतोय.
जी
त्यामुळे लवकरात लवकर जो आहे तो हा खटला संपून या भूसंपादन झालेल्या व्यक्तीला जे आहे तो मोबदला देण्यासाठी आता राज्य सरकार नेमकं काय पावलं टाकतंय आणि त्या दिशेने राज्य सरकार नेमका काय तोडगा काढतंय हे पाहणं महत्वाचं असेल.
जी धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.